CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ग्रामपंचायत बोरडा येथे धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष शिबिराचे यशस्वी आयोजन. आदिवासी जमातीच्या शेवटच्या घटकापर्यंत वैयक्तिक लाभ पोहोचवण्याच्या व राज्य सरकारच्या सर्व योजनेबद्दल जनजागृती करण्याच्या मुख्य उद्देशाने गट ग्रामपंचायत बोरडा येथे दिनांक 14 जुलै रोजी धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानांतर्गत वेगवेगळ्या विभागाचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यात प्रामुख्याने अन्नपुरवठा विभाग, महसूल विभाग, महिला बालकल्याण विभाग, कृषी विभाग, संजय गांधी योजना तसेच आधार कार्ड विभागांनी आपली कामगिरी बजावली. त्या अनुषंगाने शिबिरात महसूल विभागातर्फे उत्पन्न प्रमाणपत्र, सातबारा व नकाशा वाटप करणे, अन्नपुरवठा विभागामार्फत राशन कार्डवरील नाव कमी करणे, नाव समाविष्ट करणे, दुय्यम शिधापत्रिका वाटप करणे, महिला बालकल्याण विभागामार्फत अमृत आहार, पूरक पोषण आहार, लेक लाडकी योजनेबद्दल माहिती देण्यात आली. कृषी विभागामार्फत PMFME योजना, PMFME योजना, PM किसान योजना, ॲग्रीस्टॉक योजना याबद्दल माहिती देण्यात आली. संजय गांधी विभागामार्फत संजय गांधी निराधार योजनेची माहिती देण्यात आली. आधार केंद्र विभागाकडून आधार अपडेट करून देण्यात आले. या शिबिराला एकूण 79 गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन योजनेचा लाभ घेतला. शिबिराच्या यशस्वी आयोजनाकरिता रामटेकचे उपविभागीय अधिकारी प्रियेश महाजन, तहसीलदार रमेश कोडपे यांच्या मार्गदर्शनात राजू लोणकर, मंडळ अधिकारी पवनी, अनुजा नवनागे, ग्राम महसूल अधिकारी खुमारी, PN Chavan, ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायत बोरडा यांच्यासह तहसील कार्यालयातील मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं. CT India न्यूजसाठी रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.